येऊ लागली, पोलीसवाले शिवा देऊ लागले आम्हाला.
कसं काटकानं मारलं?
नाही, चापटा ते असे काय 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 होते असं बघितलंच नाही. ते मध्ये वडले ग्रुपमध्ये.
या राज्य सरकारच्या गृह खात्याला नेमकं खातं काय उपडालंय की काय, अशी या निमित्तानं चिंता या पवित्र भूमीमधून मला वाटते. अरे प्रशासन, हे लहान लहान लेकरं आहेत. अरे मर्दासंग खेटायला, मर्दाची बरोबरी करायची पहिले तुमची लायकी नाही बेट. एक नाही, तुम्हाला 10 वेळेस बक्ष दिलं. लहान लहान हे सकल मराठा गावगड्यातले जे लेकरं आहेत, वेगवेगळ्या गावगड्यातून इथे येतात, त्यांना इथला ठिकाण माहीत नाही आहेत, कोणाला रस्ते माहीत नाही आहेत, तरी आम्ही ते सहन केलं. आणि ही आता या आंतरवालीमध्ये तिसरी घटना. नेमकं मग खातं नेमकं सरकारी करायला तरी का? म्हणजे सरकारने गुंड पोचलेत का मराठ्यांना, या लहान लेकरांना त्रास देण्यासाठी किंवा एवढ्या संयमानं चालू असलेल्या आंदोलनाला डाग लावण्यासाठी सरकारची गुंड आहे की काय, अशी परिस्थिती नक्कीच या राज्यातील गोरगरीब मराठा समाजानं करावी. आणि मी दादांचा आम्हाला आदेश आहे की तुम्ही संयमानं राहा, आपला लढा अत्यंत लाख मोलाचा लढा. आणि त्या दादाकडे पाहून एकीकडे एक आमच्या डोळ्यामध्ये अश्रूचा धारा आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या सगळ्या भूमिकेकडे पाहत असताना वारंवार आता ही तिसरी घटना, 15-16 वर्षाच्या लेकराच्या नादी लागू नका. तुम्हाला जर ठोकून द्यायचं असेल तर राज्याच्या काही मंत्र्यालाही मला या निमित्तानं मुद्दाम या ठिकाणी चेतावणी द्यायची आहे, कारण ते कोण कोणाचं देणं आहे हे निश्चितपणानं मला माहीत आहे. त्याची जर सगळी हिस्ट्री काढली, अरे तुमची लायकी नाही जवळ बसायची नाही, पायथ्या संघ बसायची सुद्धा लायकी नाही. म्हणून दादांच्या बरोबरी करा, इज्जतीनं करा, इज्जतीनं राहा, तुमचा हक्क मागा. पण आज लहान लेकराला तुम्ही मारण्याचा जर प्रयत्न केलाय ना, सुरुवात केली ना, तर मराठ्याचा अंत हा शेवट निश्चितपणाने याच्या 4 पटीने डेंजर राहील, तीव्र राहील, याचं मी निश्चितपणाने शपथ या ठिकाणाहून घेतो तुम्हाला. भेटे सोडणार कोणालाच नाही.